ए रोड रोमिओ, इथून पुढे लक्षात ठेवायचं, गाठ मनसेच्या महिला सेनेची आहे. विचार करायचं, कुठल्याही मुलीकडे बघताना तुम्हाला भीती वाटली पाहिजे की तर मनसे महिला सेनेच्या रणरागिणी आहेत पिंपरी चिंचवडला. आम्ही आमदार खासदारासारखं आश्वासन नाही देत, तर घरात घुसून मारू. लक्षात ठेवायचं, गाठ फक्त मनसेची आहे आणि इथून महिला सेनेच्या प्रत्येक महिलेच्या मागे महिला सेना खंबीरपणे उभे राहील. आम्हाला हत्यार घ्यायची वेळ लावू नका, रस्त्यावर उतरायची वेळ लावू देऊ नका. मग त्याला पर्याय, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण आम्ही मागे डगमगणार नाही, तुम्हाला रस्त्यावर आणणारच. इथून पुढे जर पिंपरी चिंचवडमध्ये अशा घटना वारंवार घडत असतील तर आम्हाला कॉल आला, मी माझा नंबर दिलेलाच आहे, एखादा जरी कॉल आला तर त्या नराधमाला आम्ही घरात घुसून उघडा नागडा करून बाहेर आणू आणि गाढवावर त्याची धिंड काढू. आम्हाला हत्यार घ्यायला भाग पाडू नका. गाठ मनसेच्या महिला सेनेची आहे. नमस्कार, मी अनिता बालाजी पांचाळ, मनसे उपशहर अध्यक्ष. आज मी लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की परवाच्या दिवशी शनिवारी रात्री जो थेरगाव हॉस्पिटलमध्ये घटना घडलेली आहे, आई आणि मुलीचा विनयभंगाचा प्रकार, जो नराधम आहे तो कांबळे नावाचा रोहन, एखादा पेशंट जर तिथं तपासणीसाठी गेलेला असेल तर त्याच्यावर असा प्रकार घडतोय. काय हे काय चाललंय महाराष्ट्रात? कुठं प्रत्येक एरियामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत, हॉस्पिटलमध्ये नाहीयेत, शाळेला गेलेल्या मुली सुरक्षित नाहीयेत, घरात महिला सुरक्षित नाहीयेत. मग तुम्ही काय करताय? एक आज या बदलापूरची घटना घडली, कोलकात्याची घटना घडली, परत प्रत्येक ठिकाणी ह्या घटना घडतच आहेत. या घटनेला कुठंतरी आळा बसतोय का नाही? पण यापुढे लक्षात ठेवा, पिंपरी चिंचवडला जर अशी घटना घडली तर मनसेच्या रणरागिणी रस्त्यावर उतरणार आणि त्या हरामखोरला नागडं उघडं करून हाणणार, एवढं लक्षात ठेवायचं.
ताई, ते शाळेजवळ रोड रोमिओ असतात, ते येणाऱ्या जाणाऱ्या मुलीला छेडतात, यासाठी तुम्ही काय पाऊल उचलणार?
यासाठी आमच्या विभाग अध्यक्षा वैशालीताई बोत्रे यांनी परवाच्या 1-2 महिन्याखालीच जय हिंद कॉलेजच्या समोर कॉलेजमध्ये पण पत्र दिलं, पोलीस स्टेशनला पण पत्र दिलं की कॉलेजच्या आवारात रोड रोमिओ फिरत होते, तिथं आम्ही पेट्रोलिंग करायला सांगितले पोलिसांना. तिथं आता सध्या पेट्रोलिंग चालू आहे. असंच प्रत्येक शाळेत आम्ही आता निवेदन पण देणार आहे. तिथं सुरक्षा म्हणजे महिला सुरक्षा रक्षक आहेत का नाही हे पण बघणार आहे आणि पोलिसांना विनंती करतोय की तिथं पेट्रोलिंग वाढवावी शाळेच्या आवारात, ही विनंती करणार आहोत.
ताई, तुम्ही काय पाठीमागच्या वेळेस हॉस्पिटलच्या बाबतीत आंदोलन केलं होतं, तुमचा हेल्पलाईन नंबर तुम्ही जाहीर केला होता, तो नंबर कोणता?
हो, मी मागेच हेल्पलाईन नंबर जाहीर केला होता. मी आता परत एकदा माझा हेल्पलाईन नंबर जाहीर करते. माझा स्वतःचा पर्सनल नंबर आहे 9970699506. कुठंही असा प्रकार जर घडत असेल तर कोणीही हा नंबर डायल करून मला त्वरित कळवा. त्या ठिकाणात मी 5 ते 10 मिनिटात हजर राहणार आणि तिथं जो काही काळा बाजार जो घडत आहे तो उघडकीस आणणार आणि तिथं आपण न्याय मिळवून देण्याचं काम मनसे करणारच आहे. हो, नक्कीच केलेलं आहे की आमच्या मुली शाळेत सुरक्षित नाहीयेत, तर शाळेच्या आवारामध्ये किंवा आपल्या एखादा योग प्रशिक्षण मुलींना दिलं पाहिजे की आपण स्वतः घरी जाताना जर आपल्याला आड रस्त्यामध्ये एखादा मुलगा छेडछाड करत असेल तर त्या मुलाला कसा आळा घालायचा, कसा तुडवायचा, हे आम्ही नक्कीच मुलींना प्रशिक्षण देण्याचं काम पुढील काळात करणार आहोत.